जिल्ह्यातील मस्साजोग जोग या ठिकाणी मस्साजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची काही समाजकंटकाकडून निर्घृण हत्या या- त्या ठिकाणी करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ सकल मराठा समाज माळशिरस तालुका, त्यामधीलच पूर्व भाग यांच्याकडून कैलासवासी संतोष देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम या ठिकाणी श्रीपूर या ठिकाणी करण्यात येत आहे. तर आपण एक दोन मिनटं कैलासवासी संतोष देशमुख यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली वाहणार आहोत. सर्वांनी एक दोन मिनटं स्तब्ध राहायचं आहे. बीडमध्ये घडलेली घटना अतिशय दुःखद अशा स्वरूपाची घटना घडलेली आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण अशा स्वरूपात हत्या करण्यात आली आहे. सकल मराठा समाजाचे पूर्व भागातील काही बांधव या ठिकाणी आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घे घेणार आहोत की आज या ठिकाणी ते या- एकत्र येण्यापाठीमागचा त्यांचा नेमका उद्देश काय आहे. आज श्रीपूर या ठिकाणी आपण आज अ, सर्व सकल मराठा समाजाचे बांधव एकत्र आलात. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज आठ नऊ दिवस झाले आहेत. काही आरोपी सापडले आहेत आणि आणखीनही काही आरोपी अजून सापडत नाहीत. काय वाटतं आपल्याला?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वप्रथम कैलासवासी संतोष देशमुख यांना माळशिरस तालुका सकल मराठा समाज व अखंड मराठा समाज यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ही झालेली घटना अतिशय अ, वाईट परिस्थितीत त्या माझ्या भावाचा अ, आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आणि अ, खून करणार, शरीरावर असा एकही जागा शिल्लक ठेवली नाही की या हरामखोरांनी त्याच्यावर वार केले नाहीत. प्रत्येक असा आकांत करत होता की त्याला वाचवा वाचवा, एकाही तिथल्या लोकांनी त्याला वाचवलं नाही. इतक्या निर्घृणपणे माझ्या भावाची हत्या झालेली आहे. याची आमच्यासारख्या म, कार्यकर्त्यात फार संतापाची लाट आहे. आणि शासनाला माझी एकच विनंती आहे, लवकरात लवकर जो कोणी आरोपी असतील त्यांना अटक करावी आणि आणखीन काही फरार आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर अटकेची प्रयत्न मोठ्या ताकदीने करावा आणि मराठा समाजाच्या या बांधवाला न्याय मिळावा यासाठी आम्ही या इथं श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतलेला आहे.
आता जे तीन आरोपी सापडलेत, आणखीन काही आरोपी सापडत नाहीत, त्यांना राजकीय वरदहस्त असेल असं आपल्याला वाटतंय का?
राजकीय वरदस्त तर राहणारच. आज एवढी मोठी सरपंचाची हत्या होती, ह्याच्या मागं मोठी ताकद आहे. या ताकदीच्या मागं आत्ताच्या सगळ्या सर्वेनुसार आका नावाची ही एक व्यक्ती आहे. ही सगळं बीडमध्ये थैमान माजवले, त्याच्यावर कुठल्याही शासन यंत्रणेचा नियंत्रण नाही आणि ही सगळी एका राजकीय पक्षाची मोठी ताकद त्याच्या मागं आहे. त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी सर्व राजकीय पक्षांना मी विनंती करतो. आणि अजितदादांना पुन्हा एकदा मी सांगतो, तुम्ही जे धनंजय मुंडेसारखा जो मंत्री मराठ्यांना परत आणखीन खवळण्यासाठी त्याला मंत्रिपद दिलं आहे, त्याचं लवकरात लवकर त्याला मंत्रिपदातून हाकलून द्यावं, हीच तुम्हाला अजितदादांना विनंती करतो.
प्रशासनाकडे काय मागणी कराल?
प्रशासनाला हीच मागणी करतो की मराठा समाज सध्या बीडमध्ये भयभीत वातावरणात आहे, घरातनं बाहेर पडत नाहीत, आपलं विचार मांडत नाही. ते मोठ्या यंत्रणेचा वापर करून या गुन्हेगाराला अटक करा आणि लवकरात लवकर कशी भर चौकात फाशी द्या. परत अशा घटना राज्यात कोणत्याही ठिकाणी घडता कामा नयेत. कोणत्याही समाजाला अशा या प्रवृत्तीचा नाश करण्यासाठी शासनाने मोठीच्या मोठी पावलं उचलून ही विषय लवकरात लवकर निकाली काढावा.
सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्या वतीनं आता सांगण्यात आलं की जे कोणी आरोपी आहेत त्यांना भर चौकामध्ये फाशी देण्याचं काम ह्या महाराष्ट्र सरकारनं करावं आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी करावं की जेणेकरून संतोष देशमुखसारख्या दुसरा कोणाचाही बळी जाऊ नये अशी या ठिकाणी सकल मराठा समाज माळशिरस तालुका यांच्याकडून मागणी करण्यात आली. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे, श्रीपूर.